पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मंदिरातील चोरी प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. पनवेल शहरातील जरीमरी देवी मंदिरात चोरट्याने चोरी करून तेथील दानपेटीतील रोख रक्कम लंपास केली होती. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतले आहे. VK high school रस्त्यालगत असलेल्या जरीमरी देवी मंदिराचा मुख्य दरवाजा तोडून चोरट्याने आत प्रवेश केला आणि मंदिरातील दानपेटी लोखंडी रॉडने तोडून त्यात असलेले जवळपास 3000 रुपये लंपास केले होते. ही चोरी CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. याबाबत पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने या चोराचा शोध घेतला. त्यांनी CCTV camera footage आणि गुप्त बातमीद्वारे आरोपी आकाश चरण, वय 32, राहणार पनवेल याला ताब्यात घेतले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.